हजर जबाबी ते म्हणतात टाळ्यांना जीएसटी नाही का टॅक्स नाही. टाळ्या वाजवूया पुन्हा एकदा. मी व्यासपीठाला आसनस्थ व्हायची विनंती करतो आणि वसंतराव आता आपल्या शब्दांची आतषबाजी सुरू होऊ दे अशी आपल्याला आदरपूर्वक विनंती आहे.
आजच्या या सुवर्ण सोहळ्यासाठी मंचकावरती उपस्थित भजन सम्राट रामबाजीबुवा पाटील, ज्यांच्या हस्ते हा कार्यक्रम झाला, हे तरुण तडफदार गोंडस, ज्यांच्यामध्ये कामाची अतिशय चांगली ऊर्जा आहे, अतिशय कमी वेळामध्ये चांगलं कर्जतचा विकास करण्याची भूमिका ज्यांच्याकडे आहे, ते आमचे छोटे बंधू आमदार महेंद्र थोरवे, ज्यांच्या सहवासामध्ये समाजकारण जास्त राजकारण कमी, त्यांनी आम्हाला शिकवलं भाषण कसं करावं, कसं लोकांशी बोलावं, समाजात कसं वावरावं. ते आमचे आदरणीय ज्येष्ठ गुरु आदरणीय बंधू पाटील, युवा नेते, आमदारांचे राईट हँड, कामात संतोष आणि कृतीत संतोष असा संतोष भोईर, भाई गायकर, ये हात मुझे देतो ठाकूर, सोने का हात है. प्रसाद बुवा पाटील, सुनील दादा गोगटे, आमचे मनोहर दादा, आमचे युवा सहकारी, मंचकावर सर्व तरुण सहकारी बसले. हल्ली नवीन फॅड निघाले, व्यासपीठावर नाव घेतलं नाही तर माणूस खुन्नस ठेवतो, माझं नाव घेतलं नाही म्हणजे माझं काहीतरी झालंय. पण वेळेचा अभाव आणि हा काळ आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, सगळे ज्येष्ठ नागरिक बसले तिथे. मला मागे चक्कर आली, मी सकाळपासून इथे होतो, मी तेवढ्यामध्ये चान्स मारून घरी जाऊन खिचडी खाऊन आलो. कारण पहिलं शरीर, जगात सगळ्यात काय असेल सुख तर शरीराचं, शरीरापेक्षा मोठं कोण नाही. आणि ज्यांनी शरीर सांभाळलं त्याला सुख शंभर टक्के. पैसे सांभाळले तुम्हाला बाकी त्रास होणार, शरीर सांभाळलं तुम्हाला आनंद मिळणार. आजच्या या कार्यक्रमासाठी जमलेले तालुक्यातील सर्व गजाननांचे भक्त माऊलीचे, मगाशी केकेने उल्लेख केला, म्हणजे त्यांनी बोलत राहावं आणि आपण ऐकत राहावं. परंतु आत्ताचा काळ बदलला आहे, जास्त बोलणं लोकांना रुचत नाही, कमी बोलण्याने गोडी वाढते. आणि आता काळ हा सगळा ह्याच्यातला आलाय, दही दुधात झाली भेळ, लावलं रताला आलं केळं, बघा बघा कसं हे कलियुग आलं. म्हणजे आई बाबा आजोबा हे नातूला प्रिय नाहीत, त्याला प्रिय आहे मोबाईल. आणि मी कार्यक्रमामध्ये मी वेगळं बोलत असतो, तर कार्यक्रमामध्ये तेच तेच बोलत गेलो ना तर माणसं बोर होतात. आणि वेगळी धाटी माणसाकडे नेहमी असावी. गजानन भाऊंचं कौतुक करावं तेवढं थोडं. माऊली ही पाटील घराण्यातली रत्न आहेत पाच, चार बंधू आणि एक बहीण.
भाग्यवंता घरी भजन कीर्तन, तिथे वास पाये रघुनंदन. लोकांकडे पैसे खूप आहेत, करोडो रुपये पडलेत, पण जी त्यांच्याकडे संपत्ती आहे जी ईश्वराला मान्य असणारी आणि जी समाजाला प्रसन्न असलेली, ती त्यांच्याकडे ती भजन संपत्ती आहे. त्यांच्या पोटी एकच हिरा जन्माला आला प्रसाद आणि तीन भगिनी आल्या, त्या पण तशाच. म्हणजे बघा, बुवांनी जे केलं कमवलं ते पुत्र बाबा ऐसा गुंडा, जसं तिन्ही लोक झेंडा, नसलेली परवडतील, असली ती उद्धार करणारे असावेत. नाव गजानन, मुलगा प्रसाद, अशी सुंदर अशी कुटुंब. मग अशी आपल्या मुरबाडकरांनी त्यांचं कौतुक केलं आणि भजनाचं त्यांचं जे सामर्थ्य होतं अशी व्यक्ती होणे नाही. आता नवीन फॅड निघाले, आता बरेच तालुक्यातले बुवा आहेत. राग आला तर चालेल, कारण मला काही मतं घ्यायची नाहीत, आता मतं यांना घ्यायची आहेत. मी सोनार आहे, मी कान टोचणारा कार्यकर्ते. पाच वर्षाचा बुवा झाला, थोडा आलाप मारता आला का बुवांची गुरुपौर्णिमा. अरे तुझं वय पाच वर्ष, तुझ्या पाय पडला मी ऐंशी वर्ष साठ वर्ष माणसाने, आणि तो ताटतो परत. म्हणजे त्याच्या मनामध्ये <laughs> एवढा अहंकार भरलाय. बुवांच्याकडे अहंकार नव्हता. मला एक बुवांचं कौतुक सांगता सांगायचं वाटतंय की बुवा लहान मुलाला सुद्धा आवाजाव करायचे, हे सगळ्यात महत्वाचं लक्षात ठेवा. आज ते लोप पावलंय. आपल्याकडे आई बाबाला सुद्धा अरेतुरे करतात, ए बाबा इकडे रे, बाबा तिकडे रे, बाबा पोरगा. तर गजानन बुवा नेहमी आवाजाव करायचे. त्यांचे चांगले गुण आपण जरी या कार्यक्रमात घेतले तरी धन्य होतील. मी आमदारांना धन्यवाद देतो. अतिशय चांगलं काम तुम्ही केलं. ही प्रति पंढरी तुम्ही इथे आणलीत, गजानन स्मारक आणलं, घटने बाबासाहेबांनी जी घटना लिहिली त्यांचं तुम्ही तिथे समोर मोठं भव्य दिव्य हे करताय. म्हणजे तुमचं कौतुकच आहे खऱ्या अर्थी. चांगलं काम करणाऱ्या माणसाला आमच्याकडे किंमत आहे. जो काम करील त्याला सलाम, जो काम करणार नाही त्याचा आम्ही कार्यक्रम दाखवणार, तो कोणी असू दे. आमच्याकडे बाप दाखवणार श्राद्ध कर, जैसं आहे तैसे परी, नाही आम्ही चालणार नाही. मी आपला वेळ घेत नाही, ही जागा नाही ते बोलण्याची, कार्यक्रम वेगळा आहे. आणि मला नेहमी कार्यक्रमात दुसरं बोलायची सवय असते, कारण ती गोष्ट प्रत्येक जणाकडे बोलता येत नाही. आमदार साहेब तुम्हाला शुभेच्छा, तुम्हाला शुभेच्छा. तुमचं एक्क्याऐंशी वय आता, पण अठरा वर्षाच्या मुलासारखं तुम्ही एकदम तारुण्यात वाटताय आम्हाला. वय एक्क्याऐंशी आहे. पाटील परिवाराला धन्यवाद देतो, त्यांच्या सर्व शिष्यांना धन्यवाद देतो. ही भूमी ही पवित्र भूमी झालेली आहे आणि या भूमीमध्ये माझे तरुण सहकारी तालुक्यातले पुढे शिक्षित होतील आणि हा वारसा पुढे चालू राहील, एवढी या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. आमदार साहेब चांगलं काम करत राहा, तुम्हाला तुमचं यश तुमच्या पदरामध्ये शंभर टक्के पडेल. शेवटी हिम्मते मर्दात मदते खुदा, हिमतीने राहा आणि प्रामाणिकपणे राहा, नम्रतेने राहा, तुम्हाला देव कधी कमी करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वसंतराव बोलत असताना हास्याचे मळे फुलत असतात आणि तुमच्यामध्ये असलेला तो लोकांना फारसा माहीत नसलेला हबब पण बाहेरच येतो. एक नक्की आहे, ज्यावेळेला आपण गजानन बुवांचं नाव घेतो त्यावेळेला मगाशी उल्हासजींनी किंवा किशोरच्या बोलण्यामधनं काही मंडळींचा उल्लेख झाला, त्यांचा उल्लेख मला पुन्हा एकदा करायचा आहे. मारुती काका मगर होते, बाळाराम म्हसे होते, दत्ताबुवा का पा- काटे आमच्या विद्यापीठाला चालवता चालवता ते गाणं पण चालवायचे. गंगाराम बुवा बरसोलीकर होता, गंगाराम फार लवकर गेला. सुभाष हनुमंते, शांताराम बुवा राणे, अनंत अ, नाना भगत, सुरेश बुवा भोईर, हरिश्चंद्र कोळंबे, हरिश्चंद्र बुवा दिघे आत्ताच आपण उल्लेख केला. आणि.